हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारासमोर नतमस्तक होतो. आज या नेतृत्वाचा जन्मदिवस सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ते जिंदादिल नेतृत्व भरत शेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी या सभेला आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. आपल्याला व्यासपीठावर लाभलेले प्रमुख मान्यवर सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे आमदार आमचे सहकारी सन्माननीय प्रवीणजी दरेकर साहेब आणि खऱ्या अर्थाने ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी जन्मदिवस साजरा होत आहे ते आमचे रायगडचे कुशल नेतृत्व सन्माननीय भरत शेठ गोगावले, सन्माननीय माझे सहकारी विधानसभेतील अलिबागचे आमदार महेंद्रजी दलवी साहेब, त्यानंतर आमचे प्रमोदजी घोसाळकर, विकास गोगावले, चंद्रकांत, त्यानंतर निलिमा घोसाळकर आणि भरत शेठ यांच्या सौभाग्यवती ज्यांनी भरत शेठ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा दाखवून दिलं की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे यशस्वी पत्नीचा सहभाग असतो, अशा सौभाग्यवती गोगावले ताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सगळे माझे शिवसैनिक, सगळ्या माता भगिनी, सगळ्या शिवसेनेच्या रणरागिणी, भरत शेठ यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर आज ज्यांचा जन्मदिवस साजरा होत आहे ते भरत शेठ गोगावले हे फक्त महाडचे आमदारच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातील जनतेच्या मनावर छत्रपती शिवरायांचा रायगडचा किल्लेदार म्हणून ज्यांनी नाव कोरलं ते ते भरत शेठ गोगावले आहेत.
अशा भरतशेठ गोगावलेंचा वाढदिवस या ठिकाणी जन्मदिवस साजरा होत असताना आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाड हा फक्त तालुका नव्हे तर महाड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला परिसर आहे. रायगड जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा म्हणून ओळखला जातो. अशा या महाडच्या भूमीचं, या भूमीचं नेतृत्व करत असणारं हे नेतृत्व, या नेतृत्वाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूल्यांचं, संघर्षाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला नेहमी सलाम करत आलेला नेतृत्व आहे. अशा नेतृत्वाच्या बरोबर आम्ही रायगड जिल्ह्यातील मावळे काम करतो या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे की भरत शेठ गोगावले हे आमचे नेते आहेत, या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. मी मगाशी सुरुवात करताना सांगितलं की भरत शेठ हा जिंदादिल व्यक्तिमत्व आहे. एक हिंदीमध्ये छान अशी कहावत आहे, जिंदगी जिंदा दिली का नाम है, जिंदगी जिंदा दिली का नाम है, तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है. असं जिंदा दिल नेतृत्व भरत शेठच्या रूपाने आम्हाला या रायगडला लाभलेलं आहे. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की रायगडच्या जनतेच्या मनात छत्रपतींचा किल्लेदार म्हणून भरत शेठ यांना संबोधलं जातंय. शेठ बद्दल आपण मिमिक्री करताय काय? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. तर या रायगडच्या मातीने, या रायगडच्या शिलेदारांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच रायगडमधून आपल्याला खासदार म्हणून दिल्लीला पाठवलेला आहे, याची जाणीव सुद्धा आपली थोडक्यात आपल्याला राहिलेली नाही. मी मागच्या वेळेला का चुकीचं बोललेलो का हो? चुकीचं बोललेलो का? अरे औरंग्याचीच अवलाद आहे, कितीही काही करा.
भरत शेठला मागच्या वेळेलाच मी सांगितलं होतं, पण भरत शेठ असं नेतृत्व आहे, आम्हीही सारे म्हणजे साहेबांचा आदेश हा शिवसेनेसाठी शेवटचा आदेश असतो. काळ्या दगडावरची सफेद रेघ असते, एकदा शब्द दिला तर माघार घेत नाही आणि दिलेला शब्द हा पाळणारा नेतृत्व भरत शेठच्या रूपाने रायगडमध्ये उभा होता, म्हणून सुनील तटकरे रायगडचा खासदार म्हणून निवडून आला. परंतु आज ज्या पद्धतीने तुम्हाला असं वाटतंय की महायुतीमध्ये तुम्हाला सहभाग करून घेतलं तर तुम्हाला आभाळ ठेंगणं वाटायला लागलं, सत्ताच तुमच्या ताब्यात आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागलं, परंतु हा सत्तेचा माज मात्र आणून देऊ नका. कारण आतापर्यंतचा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. काय बोललाय कवी कलश? आपण छावा चित्रपट ऐकला ना, सगळ्यांनी पाहिला ना? काय बोललाय कवी कलश? हाथी घोड़े तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है. हे भरत शेठचं नेतृत्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिलेदार म्हणून काम करतोय. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आम्ही अशा पद्धतीचा अन्याय कदापि सहन करून घेणार नाही, घेतलेला नाही, तर आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू. आमचा महेंद्र दलवी आमचे नेहमी सांगत असतात, आम्ही काही संघर्षाला घाबरत नाही, तर संघर्ष हा रोज आमच्या पाचवीला पुजलेला आहे. आम्ही बाळासाहेबांनी आम्हाला ती शिकवणच दिलेली आहे की संघर्ष केल्याशिवाय शिवसैनिकांनी हा संघर्ष केला पाहिजे. आणि भरत शेठचं जीवन सुद्धा सोपं नाहीये. भरत शेठनी सुद्धा खूप संघर्ष केलाय, खूप अपमान सहन केले, खूप अडथळे त्यांच्या जीवनामध्ये आलेले आहेत. परंतु आज अजून एक गोष्ट सांगायला अभिमान वाटतोय, जसा रायगड ताट मानेने उभा आहे तसा माझा भरत शेठ सुद्धा कोणासमोर झुकलेला नाही. हा सुद्धा ताट मानेने आजही उभा आहे, कधीही सुतारवाडीला गेलेला नाही. तर पालकमंत्री त्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत शेठ, आणि कधी जाणार नाही, कारण आम्ही शिवसैनिक आहोत. आमच्या नसा नसात बाळासाहेबांच्या विचारांचं रक्त घुमत आहे. त्यामुळे आम्ही या असल्या गोष्टींना मी नेहमी सांगत असतो की अशा फालतूगिरींना आणि अशा भेकडगिरीला आम्ही भीक घालत नसतो. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार ना महेंद्र थोरवे म्हणून. तुमचा रुमाल काढतो आम्ही बरोबर.
अरे मोठ्या दिलाने तुम्ही कबूल करायला पाहिजे होतं. चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, भरत सारखं नेतृत्व आहे. घरात एक रुपया ठेवला नाही लोकसभेला यांनी, या माणसाने. त्या वहिनीला विचारा माझ्यासमोर, एक रुपया घरात ठेवला, जेवढे पैसे होते तेवढे त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये जे असेल ते काय मदत करताय त्या छोट्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली, परंतु आपल्या काँग्रेस त्या याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं. पण सुनील तटकरेंनी काय केलं? तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती. मी त्या दिवशी मिमिक्री भरत शेठ मी माझ्या घरी होतो, मी पाहिली, बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जाता, तुझ्या ती मिमिक्री करायला लागल्या भरत शेठची, त्याच दिवसात तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. तर भरत शेठ हे सोज्वल नेतृत्व आहे. भरत शेठनी जे उभं केले ते स्वाभिमानाने उभं केले, अभिमानाने उभं केले आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांनाच आहे. भरत शेठ एक शिवसैनिक म्हणून उदयास आलेलं नेतृत्व आहे, गोरगरिबांचं नेतृत्व आहे, गोरगरिबांचा सेठ आहे, सर्वसामान्यांचा सेठ आहे. ना अशा नेतृत्वावर आपण बोलता. रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयामध्ये भरत शेठचं नाव कोरलं गेलेलं आहे. तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय? तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलं. हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय. सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावा, त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो, मग त्यांनी सांगावं. आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही. कायदा आम्हालाही समजतो, आम्हालाही बरंच काही करता येतं. तुम्ही आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, जाहीरपणे त्या ठिकाणी येऊन तुम्ही उमेदवार उभा केला, पण काय फरक पडला? कर्जतच्या जनतेने सुद्धा बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसैनिकांनी पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर सुद्धा शिवसेनेचाच भगवा त्या ठिकाणी फडकवला. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी भरत शेठ यांचा जन्मदिनाचं औचित्य साधून जे नेतृत्व आम्ही मानलं, आदरणीय शिंदे साहेब या महाराष्ट्राला दिलेली एक ऐतिहासिक कलाटणी आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी पाहिली आणि हिंदुत्वाच्या विचाराचं नेतृत्व पुढे आलं आणि आज राज्यामध्ये शिवसेना प्रणित महायुतीचं सरकार राज्यामध्ये उभं राहिलेलं आहे. आणि ज्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते नेतृत्व साधं सुद्धा नाहीये. त्या नेतृत्वाने जे विजन ठेवलेलं आहे ते विजन साता समुद्रा पलीकडचं आहे. मित्रांनो, शिवसैनिक म्हणून त्या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की अशा लिडरशिप बरोबर, अशा लीडर बरोबर आम्ही काम करतोय. इंग्रजीमध्ये छान असे एक वाक्य आहे, leadership is the capacity to translate vision into reality.
खरं नेतृत्व कोणतं असतं? जे स्वप्नांना सत्यात उतरवतं तेच खरं नेतृत्व असतं. आणि ते शिंदे साहेबांच्या रूपाने आम्ही महाराष्ट्रामध्ये पाहिलं आणि म्हणून आम्ही सारेजण एकत्रपणे येऊन ऐतिहासिक हिंदुत्वाचा विचारांचा लढा आम्ही पुढे सुरू ठेवलेला आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये सरकार शिवसेना प्रणित भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचं सरकार राज्यामध्ये उभं आहे. आणि या सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो की एक ना एक दिवस का होईना पण रायगडचं पालकमंत्री भरत शेठ गोगावलेच होणार, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हे मात्र आपल्याला या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जाहीर आपल्याला या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मला भाषणाला सुरुवात होतानाच मला महेंद्र दलवींनी सांगितलं की पाच मिनिटातच उरका म्हणून, पण काय करणार, समोरचा नमकहराम आहे तर आम्हाला बोलावंच लागतंय. आणि म्हणून मी मनापासून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. खास करून भरत शेठ यांना जन्मदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. भरत शेठ, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुमच्या हातून भविष्यामध्ये अजून तुमचा हा यशाचा आलेख दिवसेंदिवस वरती उंच उंच जावो आणि आम्ही सदैव तुमच्या पाठीशी तुमचा छोटा भाऊ म्हणून सदैव आमच्या तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहू असं आजच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपल्याला आश्वासित करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.